लोकमान्य टिळकांचा इतिहास आपणापर्यंत सर्वदूर पसरलेला आहे. टिळक कसे होते, त्यांचा जन्म कुठे झाला, कशासाठी झाला, परंतु मी आपणा सर्वांना या ठिकाणी नमूद करू इच्छितो की इतिहासात असा देखील दाखला आहे की टिळक हे शीघ्रकोपी आणि परखड व्यक्तिमत्व होतं. आता त्यात विशिष्ट अंगांनी त्यांच्या या व्यक्तिमत्वाकडे जर पाहिलं तर इतिहासात दोन गट होते, एक जहालमतवादी आणि दुसरा मवाळमतवादी. तर टिळक हे जहालमतवाद्यांमध्ये मोडायचे, कारण त्यांना अन्याय सहन करण्याची कुठल्याही परिस्थितीत मान्यताच नव्हती, मानतच नव्हती. अन्याय सहन करणं हे त्यांच्या मनाच्या पूर्णपणे विरोधात होतं आणि त्या हेतूनेच बालपणापासून ते बाळकडू त्यांच्या अंगी रुजलं आणि मोठं झाल्यानंतर भविष्यात आपल्या देशावर होणारा अन्याय त्यांनी सहन न करता देशाच्या स्वतंत्रतेत त्यांनी स्वतःला झोकून दिलं. आता या इतिहासाबाबत आपण सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असतात, आठवण करणं हे आपलं कर्तव्य आहे. परंतु आज आपण वारंवार टिळकांचा जन्म, मृत्यू ह्या त्या गोष्टींची नोंद करण्यापेक्षा प्रखरतेने आपल्या मनात त्यांच्या आचरणाबाबत एक जरी गुण आजच्या दिवशी घेतला तर निश्चितपणे आपलं आयुष्य सुधारण्यास खूप मोठा खूप मोठी मदत होणार आहे आपल्याला. कारण त्यांचा जन्म आपण म्हणतो की देशाच्या स्वतंत्रतेसाठीच झाला होता आणि त्यात त्यांनी हे सुद्धा ठणकावून सांगितलं होतं की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, आणि त्यांनी मिळवलाच. त्याचबरोबर ज्यावेळी इंग्रज सरकारच्या कारकिर्दीत प्लेग आजाराची साथ सुरू झाली, टिळक हे पहिलं व्यक्तिमत्व होतं की सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असं ठणकावून सांगणारं टिळक हे पहिलं व्यक्तिमत्व होतं. आणि मग त्यावेळी त्या काळी सरकारला ती जाग आली आणि त्या प्लेग आजारावर विशिष्ट अशा उपाययोजना त्यांनी सुरू केल्या.